जम्मू काश्मीरच्या शाळेत मॉकड्रिल घेण्यात आलंय. देशभरातील शाळांमध्ये मॉकड्रिलचे धडे सध्या दिले जात आहेत. तर उद्या देशभरात मॉकड्रिल घेतलं जाणार आहे, युद्ध सराव केला जाणार आहे, तसे निर्देश गृह मंत्रालयानं दिले. आणि याच पार्श्वभूमीवर आता जम्मू काश्मीरमध्ये देखील मॉकड्रिलचे धडे हे सध्या दिले जात आहेत. तर आज गृह मंत्रालयाच्या बैठकीनंतर सर्व देशातील राज्याच्या मुख्यमंत्र्यांना या संदर्भातले मार्गदर्शन केलं जाणार आहे आणि त्यानंतर उद्या संपूर्ण देशभरात मॉकड्रिल हे घेतलं जाणार आहे. सध्या पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर भारत पाकिस्तानमध्ये तणावाची स्थिती निर्माण झाली आहे, युद्धजन्य स्थिती निर्माण झाली आहे. पाकिस्तानकडून सातत्यानं सीमेवर कुरापती सुरूच आहे. याच पार्श्वभूमीवर आता भारताने देखील चोख प्रत्युत्तरासाठी तयारी केली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी जुनैद मुख्तार यांच्याकडून. जुनैद, जम्मू काश्मीरच्या शाळेत मॉकड्रिल घेतलं जात आहे, काय अधिक माहिती?
जी बिल्कुल, लगातार जिस तरीके से तनाव स्थिति इस वक्त पूरे जम्मू कश्मीर में बनी हुई है, बॉर्डर पर लगातार पाकिस्तान की तरफ से गोलाबारी की जा रही है, तो उसके चलते जो कल गृह मंत्रालय की तरफ से आदेश दिया गया है कि केवल मॉक ड्रिल का जो है उसका आयोजित किया जाए और कल जो है ये मॉक ड्रिल पूरे जम्मू कश्मीर में जो है लगभग 20 जगहों पे मॉक ड्रिल की जाएगी। लेकिन इस वक्त आज कई जगहों पे मॉक ड्रिल किया गया, जिसमें खासतौर पर श्रीनगर का डल लेक है, वहां पर भी SDRF की तरफ से मॉक ड्रिल किया गया और इसके साथ साथ कुछ स्कूल में भी मॉक ड्रिल जो है वो किया गया और इसमें पूरी तरीके से स्टूडेंट्स को ये जानकारी दी गई कि किस तरीके से वो अगर युद्ध की स्थिति होती है तो अपने आप को बचा सकते हैं। तो पूरी तरीके से कल भी 20 जगहों पे मॉक ड्रिल जो है वो की जाएगी और आज सुबह डल लेक के साथ साथ बहुत सारे स्कूल में मॉक ड्रिल किया गया है, जहां पर लोगों को सिखाया गया है कि किस तरीके से किसी भी आपातकालीन स्थिति में जो है वो अपने आप को बचा सके।
निश्चित जुनैद, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे देशभरातील शाळांमध्ये मॉकड्रिलचे धडे हे दिले जात आहेत. तर जम्मू काश्मीरच्या शाळेत देखील सध्या मॉकड्रिलचे धडे दिले जात आहेत. विद्यार्थ्यांना युद्धजन्य स्थितीमध्ये कशा पद्धतीनं वावरायचं, कशा पद्धतीनं स्वतःचं संरक्षण करायचं याचे धडे सध्या दिले जात आहेत. त्यामुळे एकंदरीतच जर भारत पाकिस्तानमधील युद्ध चिघळलं आणि त्यानंतर भारतावर युद्धजन्य स्थिती निर्माण झाली तर स्वसंरक्षणाचे धडे दिले जात आहेत.